अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
Yashwant हो jayawant हो, Yashwant हो jayawant हो, Yashwant हो jayawant हो. सज्जन हो, आज वीस जानेवारी. आजच्यासाठी ओम परमहंस sadguru श्री यशवंत बाबा महाराज यांचे सुवचन, परमार्थात राहून वाईट वागलास की भगवंत लगेच शिक्षा देतो. आपण सारे गुरुमार्गातील साधक आहोत, नामधारक आहोत. मात्र नामधारकांनी कसे वागावे याचा जर विचार केला तर जसे वागावे तसे आपण वागत नाही, नको तसे तेवढे आपण वागतो. आयुर्वेदिक औषधामध्ये औषधापेक्षा पथ्य सांभाळणे अतिशय महत्वाचे आहे. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्ये सांभाळावी. आपण पथ्य सांभाळत नाही त्यामुळे आपल्याला गुण येत नाही. आपले विचार स्वार्थाचे नसावेत. स्वार्थामध्ये अभिमान नेहमी जागृत असतो. स्वार्थी मनुष्याला जगात सुख मिळणे कधीही शक्य नाही. नीतीची बंधने पाळा, परस्त्री माते समान माना. प्रपंचात एक पत्नी व्रताने राहणारे गृहस्थ लोक ब्रह्मचारीच होत. परद्रव्याची अभिलाषा धरू नका, त्याला विष्ठे समान माना. दुसऱ्याच्या पैक्याचा अभिलाष धरण्यात आपला किती घात आहे याची नुसती कल्पनाच केलेली बरी. परस्त्री, परद्रव्य याप्रमाणेच परनिंदा हीही अत्यंत त्याज्य आहे. परनिंदेने न कळत आपण आपलाच घात करीत असतो. परनिंदेमध्ये दुसऱ्याच्या दोषाचे चिंतन होत असल्या कारणाने ते दोष आपल्याकडे येत असतात. या सर्व गोष्टी सांभाळून तुम्ही नाम घ्या. नामाचे प्रेम तुम्हाला खात्रीने येईल. हे सर्व करीत असताना तुमचे आई वडील, बायका, मुले यांच्या बाबतीत असलेले कर्तव्य करायला चुकू नका आणि त्या कर्तव्यात आसक्ती राहू देऊ नका. कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता केलेले कर्म हे खऱ्या अर्थाने कर्तव्यच होय.
ते कर्तव्य सांभाळून नीतिधर्माने वागून आपला प्रपंच करा आणि भगवंताचे स्मरण ठेवा. मग तुमचा प्रपंचच परमार्थरूप बनून भगवंताचे प्रेम तुम्हाला मिळेल. हा माझा भरवसा तुम्ही बाळगा. प्रपंच हा मिठासारखा आहे. आमटीत मीठ किती घालायचे असते तर अगदी थोडे, फक्त चवीपुरते. खरे समाधान मिळाल्यानंतर मनुष्य खेळासारखा प्रपंच करतो. त्यामध्ये तो वर चढला किंवा खाली पडला तरी सारखाच राहील. दुसऱ्याने डाव टाकल्यावर तो आपणही डाव टाकील, पण डाव हरला किंवा जिंकला तरी त्याची त्याला पर्वा राहणार नाही. परमात्म्याला पर प्रपंच रूप बनवण्यास ऐवजी आपण प्रपंचाला परमार्थ रूप बनवावा. यातच जन्माचे सार्थक आहे. परमार्थात अहंकार मिसळला की तो प्रपंच झाला. प्रपंचातला अहंकार दूर झाला की तो परमार्थच. श्री गुरूंचा मंत्र निराकार आहे, तो सतत जपत राहावा. त्यामुळे श्री गुरूंचे व आपले संबंध दृढ होतात आणि एक अभेद नाते निर्माण होते. त्या मंत्रानेच गुरुलोक प्राप्त होतो. गुरुचे तुम्ही आवडते होता. गुरु तुमची सतत आठवण काढतात. तुमच्या दर्शनासाठी ते आतुर असतात. तुमच्या कल्याणासाठी चार हात धारण करतात. मात्र त्यासाठी पथ्य सांभाळणे हेच महत्वाचे होय. कित्येक साधू दगड मारतात किंवा शिव्या देतात तरी लोक त्यांच्या मागे लागतात, कारण त्यांच्या शिव्या देखील आशीर्वादाप्रमाणे असतात. हे कित्येक लोकांच्या ध्यानी येत नाही. शिव्या नव्हे शिववाणीची ये ठाई, भक्तासी त्याची प्रचिती येत पाही. प्रहारे जयांच्या विकृती मूठ माती, नमस्कार sadguru श्री यशवंत मूर्ती. त्यांच्या शिव्या म्हणजे भक्तांच्या हो ओव्या होऊन जातात. मात्र त्यातून त्यांना एकच साध्य करायचे असते, कशी का होईना माझ्या शिष्यात सुधारणा व्हावी. आईने मारले, वडिलांनी मारले तर तो मार आपल्या हितासाठीच. साधूच्या बोलण्यामध्ये किंवा मारण्यामध्ये सुद्धा दुष्टबुद्धी नसते. संत जे काही बोलतील ते जगाच्या कल्याणाकरताच असते. संत निस्वार्थी असतात, ते तळमळीने सांगतात, त्यावर आपण श्रद्धा ठेवली पाहिजे. संतांच्या सांगण्याचा खरा अर्थ आचरणानेच कळेल. Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho.